दिनांक पच्चीस फरवरी को प्रहार जनशक्ति पक्ष द्वारा एक पत्रकार परिषद का मराठी पत्रकार भवन में आयोजन किया गया, जिसमें भव्य धम्म देशना कार्यक्रम का आयोजन किया गया है। तीन दिवसीय राज्य स्तरीय धम्म परिषद का आयोजन दिनांक सत्ताईस, अट्ठाईस और उनतीस फरवरी को किया जाना है। ये कार्यक्रम सोफिया गेट के पास डवर गांव में आयोजित होगा। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
येणाऱ्या सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस फरवरीला आयोजित केलेली आहे. मागील पंचवीस वर्षापासून ही धम्म परिषद सन्माननीय भंतेजी यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या आयोजनामध्ये पंचवीस वर्षापासून आयोजित केली जाते आणि यावेळेस प्रहारच्या तर्फे ही आयोजित करण्यात आली आणि त्याचे मुख्य आयोजक भंतेजी आहेत. प्रहारचा असा उद्देश आहे की प्रहार आणि बच्चूभाऊंचा विचार सर्व धर्म समभावांना घेऊन आहे. सर्व जेवढे की धर्म या भारतात असतील त्या भारतात धर्माप्रती आस्था बाळगणारा जो प्रहार पक्ष आहे, बच्चूभाऊंचे विचार आहे आणि त्या धर्माच्या प्रचारासाठी, प्रसारासाठी आणि लोकहितासाठी या धर्म परिषदमध्ये बच्चूभाऊंचं उद्घाटक म्हणून स्थान आहे, मार्गदर्शक म्हणून स्थान आहे. याचं आयोजन खऱ्या अर्थानं जोगेंद्रभाऊ मोहोळ, आमचे जिल्हा प्रमुख छोटू महाराज वसू आणि सर्व प्रहारचे जेवढे काही पदाधिकारी त्यांच्यामार्फत केलेलं आहे. आणि तीन दिवसीय राज्यस्तरीय धम्म परिषदमध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार कसा करायचा आणि त्यातल्या काही ज्या सध्याच्या परिस्थितीला अनुसरून बौद्धांनी सांगितलेले बुद्धांनी सांगितलेले जे काही विचार आहेत ते सर्वसामान्यांपर्यंत आणि सर्व जातीतल्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ही धम्म परिषदचं आयोजन आहे. खरं तर बुद्धांनी शांततेचा संदेश आपल्या जगाला दिलेला आहे, परंतु आजचा जो जगातील अराजकता माजलेली आहे, आपण एका इकडे युद्ध पाहतो, एका इकडे दंगली पाहतो, एका इकडे वेगवेगळ्या जाती धर्मातले भांडणं पाहतो आणि राजकारणासाठी लावलेले भांडणं पाहतो, त्याच विषयाला अनुसरून बुद्धांचे विचार या जगावर कसे असले पाहिजे, बुद्धांचे विचार या जगामध्ये पोहोचले पाहिजे, ह्याच प्रचार आणि प्रसारासाठी हे धम्म परिषदचं आयोजन आहे. सत्तावीस अठ्ठावीस फरवरी दोन हजार चोवीसला सोफिया गेटजवळ डवरगाव येथे, तालुका अमरावती येथे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या आयोजनाचं मुख्य भंतेजी आहेत आणि आमचे जोगेंद्रभाऊ मोहोळ आहेत. पुढची माहिती जोगेंद्रभाऊ मोहोळ आपल्याला सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्व पत्रकार बंधूंचे मनापासून आभार मानतो. धम्म परिषदचा मुख्य उद्देश, कारण की फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन तारखेला रामजी सुभेदार जयंती, सात तारखेला रमाबाई आंबेडकर जयंती, एकोणीस तारखेला शिवजयंती आणि चोवीस फेब्रुवारीला गाडगे महाराज जयंती. त्या निमित्ताने गेल्या पंचवीस वर्षापासून डवरगाव येथे सन्माननीय भंतेजी धम्म परिषदचं आयोजन विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून करत आहे. त्या चारही महापुरुषांचे विचार व प्रसार व प्रचार व्हावा याकरिता मला भंतेजींनी आयोजकाची जबाबदारी दिलेली आहे.
या कालओघात वाहत असताना काळाची बंधने सर्वांना सोसावी लागत असते. परिवर्तन सृष्टीचा नियम आहे, म्हणून आपल्यातही परिवर्तन झालंच पाहिजे. जर हे परिवर्तन कुठेतरी थांबलं असेल, हे परिवर्तन या जगामध्ये होत नसेल, हे परिवर्तन घडवून आणण्यासाठी या पृथ्वीवर तथागत बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर, गाडगे महाराज, छत्रपती शिवाजी महाराज असे महान पुरुष या जगामध्ये जन्म घेतात, तुमच्या आमच्यात परिवर्तन करून निघून जातात. पण खोटारड्या काही पापी दृष्टीवान लोकांमुळे या जगामध्ये अराजकता पसरलेली आहे. या अराजकतेच्या विरुद्ध समता कोणत्या पद्धतीनं प्रस्थापित करावी याचा उल्लेख गावागावामध्ये, शहरामध्ये कुठेतरी चांगल्या गोष्टीचं आयोजन झालं पाहिजे. आम्ही जेव्हापासून बौद्ध भिक्खू संघामध्ये सदस्य झालो तेव्हापासून आम्ही अशा धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक लोकांना तिथे त्याची संधी देतो की ज्यांना समाजाला पुरत असलेले मार्गदर्शन या सभेतून झाले पाहिजे. हा आमचा प्रबळ हेतू आहे आणि हा हेतू तुमच्यापर्यंत पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या लोकांपर्यंत पोहोचावा या साक्षीने इथे आम्ही परिषद आयोजित केलेली आहे. आणि ज्यांना कुणाला काही प्रश्न विचारायचे असेल,
बस सुरू करू.
हे याच्या हे साहेब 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 त्यांचं नाव.
नमस्कार, मी संजय देशमुख, प्रहारचा कार्यकर्ता. येणाऱ्या सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस फरवरीला बौद्ध धर्माचा एक धर्म परिषद आपण आयोजित केलेली आहे. ही डवरगाव, तालुका अमरावती इथे आयोजित केलेली आहे. या धर्म परिषदमध्ये अमरा महाराष्ट्रातले प्रचारक, मुख्य प्रचारक या आयोजित आयोजित होणार येणार आहेत आणि ज्या अमरावती जिल्ह्यातील जेवढे काही प्रचारक मंडळी आहे या परिषदेला उपस्थित राहणार आहे. आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन सन्माननीय प्रहारचे सन्माननीय आमदार बच्चूभाऊ कडू करणार आहे. खऱ्या अर्थानं प्रहारचं याच्यात मोठं सहभाग आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातले प्रचारक या कार्यक्रमामध्ये आयोजित होणार आहे. आपल्या सर्वांना या माध्यमातून विनंती करतो की या सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेच्या या कार्यक्रमामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे.